Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूरकरांसाठी आनंदाची बातमी, पाणी पुरवठ्यासाठी आले तब्बल पंचवीस कोटी, सुहास शिंदे यांची माहिती. खानापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी असून स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नाने व युवा नेते सुहास बाबर यांच्या पुढाकाराने खानापूर पाणी पुरवठा स्कीमसाठी तब्बल पंचवीस कोटी चौतीस लाखांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती खानापूर घाटमाथ्याचे युवा नेते सुहास नाना शिंदे यांनी विटा येथे पत्रकार परिषदेत दिली. गेल्या अनेक वर्षापासून खानापूर शहराला पिण्याच्या पाणी पुरवठा करणारे पाईपलाईन ही जीर्ण झाली होती आणि ती नवीन व्हावी अशी मागणी खानापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून युवा नेते सुहास शिंदे यांनी वेळोवेळी केली होती. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नाने ती मंजूर झाली आहे. याबाबतचा पाठपुरावा सुहास बाबर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केला आणि खानापूर शहरासाठी पंचवीस कोटी चौतीस लाखांचा निधी आला असल्याची माहिती सुहास शिंदे यांनी यावेळी पत्रकार परिषदेत दिली. बघूया ते काय म्हणाले.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. आमच्या खानापूर शहरासाठी बऱ्याच दिवसापासून पाणी पुरवठ्याच्या स्कीमची मागणी होती. खानापूर तलावात टेंभूचं पाणी पडल्यापासून आम्ही सन्माननीय तत्कालीन आमदार कैलासवासी भाऊंच्या माध्यमातून त्या योजनेसाठी पाठपुरवठा सातत्यानं करत होतो. भाऊसुद्धा गेल्या दोन वर्षापासून त्या पाणीपुरवठ्याच्या स्कीमसाठी आग्रही होते. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाणीपुरवठा स्कीमला मान्यता दिली. त्याबद्दल मी भैयांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं खानापूर शहराच्या वतीनं आभार व्यक्त करतो. गेले बरेच वर्ष खानापूरची पाणीपुरवठ्याची स्कीम जीर्ण झालेली होती, त्यामुळं ती नवीन स्कीम होणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे शासनानं भाऊंच्या माध्यमातून आम्ही भाऊंनी प्रयत्न बराच प्रयत्न केला आणि तदनंतर भैयांनी तो प्रयत्न सातत्यानं चालू ठेवून त्याला मंजुरी मिळवून दिली. अतिशय खानापूर शहरासाठी आनंदाची बातमी आहे. जवळजवळ मला वाटते पंचवीस कोटीची पंचवीस पॉईंट चौतीस चौतीस लाखाची स्कीम आहे.
चौतीस लाख वरती, पंचवीस कोटी चौतीस लाख.
पंचवीस कोटी चौतीस लाख, त्यामध्ये पाच टक्के हा आमचा नगरपंचायतीचा निधी राहील, पंच्याण्णव टक्के शासनाचा, अशा पद्धतीनं ही स्कीम मंजूर झालेली आहे. तसेच खानापूर शहरासाठी अग्निशामक केंद्राची सुद्धा मागणी होती, ती सुद्धा बऱ्याच वर्षापासून पेंडिंगला होती. ती सन्माननीय भाऊंच्या माध्यमातून आम्ही त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत होतो. ती भैयांनी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून ती सुद्धा पूर्ण करून खानापूरला न्याय दिला. आम्हाला अग्निशामक केंद्राची विटा आणि तासगाव येथून सुद्धा येथून गाडी येऊन त्यामुळे बरंच नुकसान खानापूर शहर असेल किंवा खानापूर पूर्व भागाचं होत होतं. ते आता आमचे आम जवळ नगरपंचायतीच्या माध्यमातून अग्निशामक केंद्र होणार आहे. त्यामुळं त्याचा निश्चितपणे गावाला आणि परिसराला फायदा होणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सुहासभायांचं आभार व्यक्त करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.